केजी ते पीजी पर्यंतचं शिक्षण सर्वांना मोफत आणि सक्तीचं मिळालं पाहिजे, असा ठराव All India Federation of Elementary Teachers ऑर्गनायझेशनच्या राष्ट्रीय अधिवेशनात करण्यात आला. शिक्षकांना फक्त शिकू द्या, त्यांना कोणतीही अशैक्षणिक कामं लावू नका, अशी मागणी आमदार प्रवीण स्वामी यांनी केली. कोल्हापुरात या संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशन आज पार पडलं, यावेळी ते बोलत होते. परिषदेत विविध ठराव करण्यात आले. अखिल भारतीय प्रारंभिक शिक्षक महासंघाचं सातवं राष्ट्रीय संमेलन कोल्हापुरात आज पार पडलं. दोन दिवस चाललेल्या या संमेलनात देशभरातील शिक्षक आणि शिक्षण तज्ज्ञांनी आपले विचार मांडले, तसंच काही ठरावही आजच्या अधिवेशनात करण्यात आले. त्यामध्ये सर्वांना जुनी पेन्शन योजना मिळावी, केंद्र सरकारनं जीडीपीच्या दहा टक्के खर्च शिक्षणावर करावा, सर्व राज्यांनी आपल्या बजेटच्या किमान तीस टक्के खर्च शिक्षणावर करावा, देशभरातील शिक्षकांसाठी अभ्यासक्रम, वेतन यासाठी समान धोरण असावं, सर्व स्तरावरील शिक्षणामध्ये होत असलेलं खाजगीकरण थांबवण्यात यावं, अशा ठरावांचा समावेश होता. मुख्याध्यापक संघात दोन दिवस चाललेल्या अधिवेशनाचं उद्घाटन आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते झालं. शिक्षकांना फक्त शिकवण्याचं काम दिलं पाहिजे, अशैक्षणिक कामांनी शिक्षक वैतागलेत, विद्यार्थी आणि शिक्षक यांची गाठभेट होईनाशी झाली आहे. सर्व सरकारी शाळा यामुळे हळूहळू बंद पडतील, हे होऊ नये यासाठी सरकारनं शिक्षकांना अध्यापनाव्यतिरिक्त अन्य कामं देऊ नयेत, अशी मागणी आमदार प्रवीण स्वामी यांनी केली. प्राचार्य आनंद मेणसे यांनी शिक्षणाचं मनुस्मृतीकरण होत असल्याबद्दल चिंता व्यक्त केली. शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड, भरत रसाळे, अनिल लवेकर, दिलीप पवार यांची भाषणं झाली. विविध राज्यातून आलेल्या प्रतिनिधींनी शिक्षणावर, शिक्षकांच्या समस्येवर विविध विचार व्यक्त केले. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या संमेलनासाठी तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र यासह अन्य राज्यातील दोनशेहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते.